मी शिवाजीराव साळुंके पाटील, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. मी या ठिकाणी संघटना स्थापन केलेली आहे. आम्ही सर्वजण मिळून शेतकऱ्याचे जे आताचे जे जलद प्रश्न आहे, कारण या अलीकडच्या काळामध्ये ज्या शेतकरी संघटना आहे या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या ज्या मागण्या आहे किंवा ज्या त्यांना ज्या सुखसुविधा पाहिजे त्या मिळत नाही. त्या शेतकऱ्याच्या मागण्या शासनाच्या दरबारापर्यंत जायला पाहिजे, परंतु असं काम करताना कोणी या ठिकाणी दिसत नाही. म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य या नावाने मी संघटना स्थापन केलेली आहे आणि या संघटनेच्या माध्यमामधून आम्ही जे गरजवंत शेतकरी आहे यांचे जे प्रश्न आहे हे शासनाच्या दरबारापर्यंत पोहोचवायचे आणि त्यांना न्याय ज्ञान मिळून त्या ठिकाणी द्यायचा आमचं पहिलं कारण हे आहे. आणि जर तसं झालं नाही तर मग आंदोलनसुद्धा या ठिकाणी करण्याचं आणि परंतु त्या शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचं आमचं या ठिकाणी, त्यासाठी आम्ही संघटना स्थापन केलेली आहे.
संघटनेचं कार्यक्षेत्र कोणतं राहणार आहे आणि इतक्या संघटना कार्यरत असताना तुम्हाला का गरज भासली संघटना काढण्याची?
आमच्या संघटनेचं जे कार्यक्षेत्र आहे पूर्ण महाराष्ट्र राहणार आहे. आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी काम करणार आहोत. आणि संघटना स्थापन करायचं उद्देश म्हणजे त्याचं जे धोरण म्हणजे मी मग अशी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी काम करणाऱ्या भरपूर संघटना आहे, परंतु ज्या शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत, ज्या शेतकऱ्यांना ज्या स्कीम आहे ह्या माहीत नाही आणि त्या शेतकरी संघटना ज्या आहेत त्या दिशेने त्या उद्देशाने ते काम करत नाही. कारण बऱ्याचशा संघटना अशा आहे, कारण तो आर्थिक लाभ मिळावा म्हणून अशा याच्यासाठी त्यांनी ते स्थापन केलेले आहे. परंतु आमचं तसं धोरण नाही आहे. कारण आमचं धोरण असं आहे, जे गरजवंत शेतकरी आहे यांना शासनाच्या योजनांची माहिती व्हावी, त्यांना त्या ठिकाणी योजनाचा लाभ मिळावा आणि शासनाच्या शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे शासनापर्यंत घेऊन जायचे आणि त्यांना लाभ मिळवून द्यायचा, याच्यासाठी आम्ही ही संघटना स्थापन केलेली आहे.
संघटनेचे निकष काय असणार आहेत?
संघटनेचे निकष म्हणजे आम्ही आता संघटना ही स्थापन केली, याच्यामध्ये आम्ही पदाधिकारी, पहिला मुद्दा म्हणजे आम्ही या ठिकाणी पदाधिकारी निर्माण करणार आहोत, त्यांना नियुक्ती देणार आहोत आणि मग आम्ही त्यांना जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आणि गाव पातळीवरती आम्ही शाखा प्रमुख या ठिकाणी स्थापन करणार आहोत. आणि त्यांच्या माध्यमामधून शाखा प्रमुखाच्या माध्यमामधून तळागाळातील शेतकऱ्याचे जे प्रश्न आहे ते आम्ही जमा करणार आहोत आणि ते कृषी मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांचा वेळ घेऊन, टाईम घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्याची चर्चा करून त्यांच्या कानावरती ते प्रश्न या ठिकाणी घालण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या वर्षी किती शाखा ओपनिंग करण्याचं उद्दिष्ट आहे?
आमच्याकडं आता तसं पाहिलं तर माझ्याकडे जवळ 7 ते 8 जिल्हा प्रमुखाचे नाव माझ्याकडं फिक्स झालेले आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे आम्ही असं ठरवलं आहे की अजून 8 दिवस थांबून अजून जास्तीत जास्त महाराष्ट्रामधून जिल्हा अध्यक्षाचे जे फॉर्म भरायचे आपल्याला जे जिल्हा अध्यक्ष टाकायचे आहे ते जिल्हा अध्यक्षाचे नाव येऊन द्यायचे ठरलेलं आहे. आणि जिल्हा अध्यक्ष घेत असताना ज्या माणसाला, ज्या व्यक्तीला शेतीविषयी, शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयी माहिती आहे, शेतीची जाण आहे, अशाच आम्ही त्या लोकांना त्या ठिकाणी नियुक्ती देणार आहोत, असं दुसऱ्या संघटनेसारखं. कारण कोणी असला आणि जो भूमिहीन असला त्याला विन शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्याचं असा उद्देश आमचा त्या ठिकाणी नाही. ओरिजिनल गरजवंत जर शेतकरी आहे आणि त्यांना काम करण्याची एक हे उत्सुकता आहे, अशा लोकांना मी त्या ठिकाणी नियुक्त करणार आहोत.
शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या संघटनेमध्ये कार्यरत कार्यकर्ते आहेत. तुमचं असं काही ठरलेलं आहे का, का याच पक्षातला पाहिजे का त्याच पक्षातला पाहिजे? म्हणजे कोणत्याही पक्षातला माणूस तुमच्या शेतकरी संघटनेत काम करू शकतो का?
बिलकुल बिलकुल, कारण आमची जी संघटना आहे ही सर्व पक्ष, कोणत्याही पक्षाचा जर माणूस असेल तो या ठिकाणी पक्ष म्हणून काम करणार नाही, या ठिकाणी संघटना म्हणून काम करणार. आणि आमच्यामध्ये जरी कोणत्याही पक्षाचा जर माणूस असेल, त्यांची जर काम करण्याची इच्छा असेल तर आम्ही त्या ठिकाणी त्याला नियुक्ती देऊ. कारण पण त्याची जी उत्सुकता आणि संघटनेच्या कामामध्ये राजकारणाचा कुठलाही या ठिकाणी आणला नाही. बघा, कारण कसं असतं माहिती आहे का, बऱ्याचशा संघटना अशा आहे, कारण संघटनेमुळे कामं होत असं नसतं. शेवटी ती मोठी संघटना असली किंवा छोटी संघटना असली तर ते प्रश्न शासन दरबारीच घेऊन जावं लागत असतं आणि त्यामुळे शासनामधले जर काही लोक किंवा सरकारामधले किंवा पक्षाचे काही लोक संघटनेत जर काम करत असतील तर अतिउत्कृष्ट आणि छान पद्धतीने त्या ठिकाणी लवकरात लवकर प्रश्न या ठिकाणी शेतकऱ्याच्या मार्गी लागत असं माझं मत आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांना आमच्या संघटनेमध्ये सामील करून घेणार आहोत.